मंडळी नमस्कार. मंडळी, केंद्र सरकारने बहुचर्चित असलेल्या ऑनलाईन गेमिंगवरती बंदी आणणारं विधेयक संसदेमध्ये मंजूर करून घेतलेलं आहे. राष्ट्रपतींची मंजुरी मिळाल्यानंतर त्याच्यावरती शिक्कामोर्तब होईल. मात्र ऑनलाईन गेमिंग काय आहे हे तुम्हाला आम्हाला नव्यानं सांगण्याची गरज नाही. आत्ता जे पावसाळी अधिवेशन संपलं राज्याचं, त्यावेळेला अनेक आमदारांनी ऑनलाईन गेमिंगवरती बंदी घालण्याची मागणी केलेली होती. मुख्यमंत्र्यांनी त्याला उत्तरही दिलेलं होतं. मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलं होतं की ऑनलाईन गेम हे परदेशामध्ये बसून चालवले जातात. म्हणजेच काय, तर ते सॅटेलाईटच्या मार्फत किंवा जे ॲप आहेत, ही ॲप तयार करणारी जी कंपनी आहे यांचं सर्व्हर कुठेतरी परदेशामध्ये असतं आणि ते तिथून नियंत्रित केले जातात. त्यामुळे राज्यांनी बंदी घालून त्याच्यावरती उपयोग नाही, त्याच्यावरती केंद्रांनी बंदी घालायला हवी आणि त्यासाठी आम्ही केंद्राकडे विनंती करू. त्यांनी केंद्राकडे विनंती 100% केलेली असणार, त्यांनीच केलेली नसेल तर अनेक राज्यांनी केलेली असेल. परिस्थिती काय आहे आत्ताच्या घडीला? संपूर्ण तरुणाई, आणि तरुणाईच नव्हे म्हणजे ती ग्रामीण भागातली असू दे, शहरी भागातली असू दे किंवा कुठलीही असू दे, नुसतीच तरुणाई नाही तर मध्यमवर्गीय माणसं, म्हणजे मध्यमवर्गीय म्हणजे मध्यमवयीन माणसंसुद्धा आणि मध्यमवर्गीय माणसंसुद्धा या ऑनलाईन गेमिंगच्या कच्छपी लागलेली आहेत. रमी, पोकर, ड्रीम इलेवन, नंतर विन्झो अशा पद्धतीचे जे सगळे गेम आहेत, या गेमची जाहिरात कोण करतं आहे? तर मोठे मोठे क्रिकेटर करतात, मोठे मोठे अभिनेते करतात आणि ते सांगतात की गेम खेळा, याच्यामध्ये रिस्क आहे, परंतु तुम्ही सांभाळून खेळा. आता जुगार सांभाळून खेळण्यासारखी काय गोष्ट असते? तुम्हाला शोले चित्रपटातला डायलॉग आठवतो ना, अमिताभ बच्चन आणि मावशीमधला? त्यात ती मावशी काय म्हणते, इस बुढ़िया को सिखा रहे हो की भले जुए की आदत किसी की छुटी है भला. याचा अर्थ काय आहे, एकदा ती सवय लागली की ती सुटणं ना मुश्किल, म्हणजे मुश्किल अजिबात शक्य नाही किंवा नामुमकिन म्हणूया आपण, अशा पद्धतीचं आहे. आणि त्यामुळे जुगार खेळायला कोणाचीही परमिशन असण्याची आवश्यकता नाही, त्याच्यावरती बंदीच आणली पाहिजे. केंद्र सरकारने फार चांगला निर्णय घेतलेला आहे. आता या ऑनलाईन कंपन्या न्यायालयामध्ये जाण्याची भाषा करतायत. त्यांचं म्हणणं काय आहे की आम्हाला विश्वासात न घेता तुम्ही ही सगळी बंदी आणलेली आहे. याचा अर्थ असा आहे की गावातले जुगार, मटक्याचे अड्डेसुद्धा उद्या पोलिसांनी धाड टाकल्यावरती म्हणतील की आम्हाला विश्वासात घेतलं नाही. म्हणजे ऑनलाईन कंपन्या ज्या गेमिंग करतात त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला विश्वासात घ्यायला पाहिजे होतं. अरे तुम्ही जुगार खेळवताय लोकांना, जुगारामध्ये लोक कफल्लक होत आहेत. 40 कोटी देशातली जनता याच्या कच्छपी लागलेली आहे. 20,000 कोटींचा घफला याच्यामध्ये झालेला आहे असं खुद्द केंद्रीय मंत्र्यांनी सांगितलं आहे संसदेमध्ये. याच्यावरून आणखी काय पाहिजे? केंद्राने ही बंदी कडक करावी आणि ती तातडीने अंमलात आणावी अशीच अपेक्षा आहे.